पुढची बातमी बघूयात. nandurbarमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा आणि भाजपमधील वाद पुन्हा एकदा समोर आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर nandurbarमधील धडगाव अक्कलकुवा तालुक्यात आयोजित भाजप कार्यकर्ता मेळाव्यात शिंदेंच्या शिवसेनेच्या दोन आमदारांचा एकेरी उल्लेख करण्यात आला. आमदार chandrakant raghuvanshi आणि amsha padvi यांचा भर सभेत चंद्या आणि आमशा असा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. तर आमदार amsha padvi यांची पत्नी आणि मुलगा यांच्या नावावर घरकुल घेतल्याचा आरोप भाजपचे आमदार vijaykumar gavit यांनी केलाय.
किती बघतो नाही आपण लढूला झाला आमने सामने लढिल्या काय फासाडे नाही पूछता तो पूछता नाही तक्रार केता. त्याने माहीत ठरवलं मा टार्गेट बेन जा था काय केडा था मा टार्गेट बेन जा था एक चंद्यो आणि बीरो अंशो. त्याने एकलो जातो रविवार હતો एकलो जातो मुंबई में आया फोन सालो जास्ती मस्ती केला टेके आपण या मस्ती जिरवूल आहे मना कोण या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की amsha padvi आमदार amsha padvi यांची पत्नी आहे. माहिती लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये त्या नावाचे बारा पोने आहे काय आहे एकूण रेशनिंग कार्ड आहे.
दरम्यान परमेश्वरानंच विजयकुमार गावितांची मस्ती जिरवली आहे असं प्रत्युत्तर chandrakant raghuvanshi यांनी दिलंय. गावित हे मंत्री असताना त्यांना मस्ती चढली होती आणि भाजपला गावितांकडूनच धोका आहे असंही रघुवंशी म्हणाले.
एवढे सर्व पाप करून विजयकुमार गावितांची एवढी लोकांनी तक्रार करून सुद्धा गावित चुकीचं करूनही आजही काही त्यांचं झालेलं नाही. आमच्या विरुद्ध किती बी तक्रारी त्यांना करू द्या, जर आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असेल तर परमेश्वराने आम्हाला शिक्षा दिलीच पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून एवढा पापी माणूस जर आमच्यावर बोलत असेल, अरे तुझंच काही झालं नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात आणि तुमच्या आजपर्यंत काही झालं नाही तर आमच्या विरुद्ध तर खोट्या तक्रारी आहेत, आमच्या काहीच होणार नाही, आमचा परमेश्वरावर विश्वास.
आणि या संदर्भात uday samant यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूयात.
आता मला माहीत नाही ते काय बोललेत, कशासाठी बोललेत, पण आम्ही वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन शिंदे साहेबांसोबत काम करतोय. आमच्यामध्ये काहीतरी कॅलिपर असल्यामुळेच तीन वर्षापूर्वी आम्ही शिंदे साहेबांवर उठाव केला. एवढंच उत्तर त्यांना बास आहे. म्हणजे आम्ही कशा पद्धतीनं उठाव करू शकतो, कशा पद्धतीनं आमची टोकाची भूमिका असते, त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या नावाचा उपयोग करून आमच्या पक्षाला बदनाम करण्याचं मित्रपक्षाचं कोण जर काम करत असेल तर त्यांना वेळीच समज दिला गेला पाहिजे, ही विनंती मी devendra fadnavis साहेबांना करणार आहे.